नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंढरपूर या ठिकाणी पांडुरंगाच्या दारी धनगर समाजाचे पाच उपोषणकर्ते काल नऊ सप्टेंबरला चार पाच वाजता उपोषणाला बसले. मित्रांनो, काल उपोषणकर्ते उपोषणाला बसताना महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कार्यकर्त्यांचे भाषणे झाले. त्या भाषणातून समाजाबद्दल असणारे प्रामाणिकता प्रामाणिकता आणि समाजाने काय केले पाहिजे, आरक्षण कशामुळे मिळालेले नाही, हे सर्व विवेचना प्रत्येक कार्यकर्त्यांनी मांडले, आपापलं मत व्यक्त केले मित्रांनो. परंतु जर धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये काय परिणाम होऊ शकतो त्याबद्दल आपण थोड थोडक्यात राजकीय आढावा घेणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबान, आपण पाहतात appa twenty four Maharashtra. मित्रांनो, प्रत्येक समाजाचं देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये अत्यंत महत्वाचं योगदान असतं. त्याचप्रमाणे धनगर समाजाचं सुद्धा महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अत्यंत महत्वाचं योगदान आहे. मित्रांनो, प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत धनगर समाजाने समाजाने देशाच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्वाचं योगदान दिले मित्रांनो. परंतु हा धनगर समाज भोळा भाबडा किंवा प्रामाणिक धनगर समाज त्यांचं राहणीमान पाहिलं तर गावखेड्यामध्ये तसेच दऱ्या डोंगरामध्ये राहणारा हा मेंढपाळ समाज, या समाजामध्ये आजपर्यंत जागृती झाली झालेली नसल्या कारणामुळे येथील राजकीय प्रस्थापित नेते मंडळी फक्त धनगर समाजाचा वापर केला अशी त्यांची प्राथमिक मागणी कालच्या भाषणामधून जाणवली मित्रांनो. मित्रांनो, यशवंतराव चव्हाणांपासून शरदचंद्रजी पवार असतील किंवा आताचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, या प्रत्येक प्रस्थापित नेते मंडळींनी फक्त धनगर समाजाचा वापर केला असं त्यांचं प्राथमिक म्हणणं होतं मित्रांनो. मित्रांनो, त्यांचं म्हणणं कितपत खरं आहे ते पण राजकीय विश्लेषण किंवा जाणकारांना माहीत असतील, परंतु ते भाषण करते होते ते अत्यंत आक्रमक होते आणि जे उपोषणकर्ते आहे त्याची जर नावे किंवा लिस्ट जर पाहिली गेली, पहिला उपोषणकर्ता आहे ते दीपक बोराडे. मित्रांनो, दीपक बोराडे यांची जर माहिती पाहिली तर दीपक बोराडे हा जालना जिल्ह्यामधून येतो आणि पोलीस अधिकारी असणारा हा व्यक्ती धनगर समाजाच्या उद्धारासाठी, धनगर समाजाच्या विकासासाठी आपल्या पदाचा राजीनामा देऊन त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी उडी घेतली. मित्रांनो, हा साधा सुद्धा माणूस नाही, कारण जे गोपीचंद पडळकर यांनी गेल्या वर्षभरापूर्वी एक उपोषण, एक आंदोलन जाहीर केलं होतं की प्रत्येक तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढा आणि निवेदन द्या. जालना जिल्ह्यामध्ये मध्ये सुद्धा हेच घडलं. दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला गेला. मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय काढला गेल्यानंतर जिल्हाधिकारी ते निवेदन देण्या घेण्यासाठी खाली येत नव्हते आणि दीपक बोराडे यांनी आक्रमकपणे ते जिल्हाधिकारी कार्यालय फोडले. मित्रांनो, हा एक इतका अत्यंत आक्रमक कार्यकर्ता धनगर आरक्षणाच्या उपोषणाला पंढरपूर या ठिकाणी बसलेला आहे. मित्रांनो, त्याने त्यामुळे उपोषण केलेच पाहिजे, परंतु संविधानिक पद्धतीने उपोषण केले पाहिजे. परंतु हे जर नेतृत्व किंवा हे आक्रमक नेतृत्व जर उपोषण करते तर पाहिले गेले तर अत्यंत महाराष्ट्राच्या किंवा राजकारणामध्ये अत्यंत घातक व्यक्तिमत्व आहेत मित्रांनो. तसेच त्यामुळे सरकारने, महायुतीच्या सरकारने, एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीस फडणवीस असतील किंवा अजितदादा असेल, त्या सर्वांनी लवकरात लवकर तोडगा धनगर समाजाचा काढला पाहिजे मित्रांनो. कारण जे उपोषणकर्ते आहेत ते एक उपोषणकर्ते नाहीत. याचं कारण पण त्यांच्या पाठीमागं असं होतं की एक उपोषणाला उपोषणकर्ता उपोषणाला बसला की तो उपोषणकर्ता मॅनेज होतो. आजपर्यंत असे अनेक उपोषण झाले मित्रांनो. म्हसवड असेल, बारामती असेल, कर्जत जामखेड असेल, त्या अनेक ठिकाणी उपोषण उपोषण झाले, परंतु सरकारने मात्र कानाडोळा केला मित्रांनो. यामुळे सामूहिकपणे पाच उपोषणकर्ते त्या उपोषणाला बसले मित्रांनो. त्याचा प्रामाणिक उद्देश हाच आहे की सरकारला कोणीही मॅनेज होता कामा नये. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जर तोडगा काढला नाही तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धनगर समाज आक्रमकपणे पुढे जाईल अशी त्यांची प्राथमिक भूमिका आहे मित्रांनो. हे उपोषणकर्ते यांनी लिहून दिलेलं आहे मित्रांनो, हे पण अत्यंत महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. त्या पाचही उपोषणकर्त्यांनी स्टॅम्पवर लिहून दिलेली माहिती अशी आहे की ही आमरण उपोषण आहे. जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत उपोषण मागं घ्यायचं नाही. ही अत्यंत घातक भूमिका त्या पाचही उपोषणकर्त्याची आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने तोडगा काढला पाहिजे अशी भूमिका या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जाहीर करतो मित्रांनो. परंतु त्यांची प्रा दुसरी मागणी अशी पण होती की जर धनगर समाजाला आरक्षण दिलं गेलं नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाजाचे उमेदवार जाहीर करायचे आणि ज्या ज्या पक्षाने उमेदवार धनगर समाजाच्या नेत्यांना दिली त्यांच्याच फक्त पाठीमागे उभे राहायचे, अन्यथा प्रत्येक ठिकाणी धनगर समाजाचा उमेदवार उभा करून त्या उमेदवाराला भरभरून पाठिंबा द्यायचा अशी त्यांची प्राथमिक दुसरी मागणी आहे मित्रांनो. परंतु आजपर्यंत फक्त धनगर समाजाच्या प्रत्येक नेते मंडळींनी धनगर समाजाचा वापर केलेला दिसत आहे मित्रांनो. त्यामुळे हे आंदोलन यशस्वी होईल का, त्याबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.